shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. जेव्हा पुष्य नक्षत्र गुरुवारी येते तेव्हा त्याला गुरुपुष्यामृत योग असे म्हणतात. पुष्य नक्षत्राला सर्व नक्षत्राचा राजा म्हटले आहे. या नक्षत्रात केलेले कोणतेही कार्य नेहमी शुभ असते. हिंदू धर्मग्रंथानुसार कोणतेही शुभ कार्य जसे की गृहप्रवेश, मुंज, नवीन व्यवसायाची सुरुवात, गुंतवणूक, सोनं खरेदी, संपत्ती आणि एखादी विशेष योजना सुरू करण्यासाठी पुष्य नक्षत्र योग फार शुभ समजला जातो. पुष्य नक्षत्र योग प्रत्येक महिन्याला येतो, मात्र गुरुवारच्या दिवशी पुष्य नक्षत्राचा जो संयोग जुळून येतो त्याला गुरुपुष्य नक्षत्र म्हणतात. दोन हजार चोवीस मधील शेवटचा गुरुपुष्यामृत नक्षत्र योग हा एकवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सूर्योदयापासून ते दुपारी तीन वाजून छप्पन मिनिटापर्यंत असणार आहे. गुरुग्रह आणि पुष्य नक्षत्र धनसमृद्धी आणि ज्ञानाचं प्रतीक मानला जातो, त्यामुळे या दोघांच्या संयोगातून जुळून येणारा हा योग फार शुभ असतो. यावर देवी लक्ष्मी, शनिदेव आणि बृहस्पतीची कृपा असते, त्यामुळे या दिवशी नवीन वस्तूंची खरेदी करणं खूप शुभ मानलं जातं. बघा, या दिवशी गुंजभर का होईना सोनं खरेदी करणं याला देखील महत्त्व आहे. असं म्हणतात की या दिवशी खरेदी केलेल्या सोन्यामुळे तुमच्या धनसंपत्तीमध्ये वाढ होते आणि ते सोनं तुम्हाला कधीही विकण्याची वेळ येत नाही. गुरुवारचा दिवस हा भगवान श्री हरी विष्णूंना समर्पित आहे, तर पुष्य नक्षत्र हे देवी लक्ष्मीला समर्पित आहे. म्हणूनच गुरुपुष्यामृत योगावरती लक्ष्मीनारायणाची सेवा उपासना केली जाते. तसेच आपला गुरुग्रह बलवान व्हावा यासाठी आपल्या गुरूंची देखील सेवा करावी. तसेच या दिवशी काही सेवा व उपाय देखील केले जातात. तर असाच एक अतिशय प्रभावी उपाय मी आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये एकवीस नोव्हेंबर रोजी आलेल्या वर्षातील शेवटच्या गुरुपुष्यामृत योगावरती एका सुपारीचा उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय केल्याने तुम्हाला सर्व कामामध्ये यश मिळेल, घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल आणि तुमच्या घरामध्ये असलेली दरिद्री गरिबी संपूर्णपणे नष्ट होईल. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, सुपारीचं तुम्हाला नंतर काय करायचं ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. गुरुपुष्यामृत नक्षत्रावरती केलेल्या कोणत्याही कार्याची सुरुवात ही शुभ मानली जाते, त्या कामामध्ये तुम्हाला यश मिळतं. म्हणूनच हा जो उपाय आहे तो तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळावं म्हणून करायचा आहे. कारण तुम्ही जर खूप कष्ट करताय, मेहनत करताय, तरी देखील तुमच्या कष्टाला, मेहनतीला म्हणावी तशी नशिबाची साथ मिळत नसेल, तुमची प्रगती होत नसेल, घरामध्ये पैसा येतो पण तो फार काळ टिकत नसेल, कोणत्याही नवीन कार्याची तुम्ही सुरुवात केली तर त्यामध्ये तुम्हाला अपयशच येत असेल, नोकरी व्यवसायाच्या ठिकाणी म्हणावी तशी तुमची प्रगती होत नसेल, आर्थिक भरभराट होत नसेल, सतत तुम्हाला नुकसान सहन करावं लागत असेल तर गुरुपुष्यामृत योगावरती हा अतिशय प्रभावी उपाय तुम्ही नक्की करून बघा. तुम्हाला तुमच्या कार्यामध्ये यश मिळेल. तुम-, तुमच्या कामाच्या ठिकाणी किंवा तुमच्या घरात असलेली नकारात्मकता, वास्तुदोष संपूर्णपणे नष्ट होईल आणि तुमच्या प्रगतीचे मार्ग देखील खुले होतील.
तर हा उपाय करण्यासाठी गुरुपुष्यामृत योगावरती पहाटे लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर घराची स्वच्छता करून घ्यायची. आंघोळ वगैरे झाली की सगळ्यात आधी आपल्याला देवपूजा करायची आहे. अशा मंगलमय वातावरणामध्ये काही विशिष्ट तिथींना केलेले उपाय हे अतिशय शीघ्र फलदायी असतात. तसा हा उपाय उद्या गुरुपुष्यामृत योगावरती तुम्हाला सूर्योदयापासून ते दुपारी तीन वाजून छप्पन मिनिटापर्यंतच करायचा आहे, कारण त्या काळात केलेले उपायच तुम्हाला लाभदायक ठरू शकतात. हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक सुपारी घ्यायची आहे. ही सुपारी कुठेही किडलेली, खराब झालेली किंवा आधी कोणत्याही उपायासाठी वापरलेली नसावी. चांगली पाहून किंवा नवीन खरेदी करून कोरी करकरीत अशी सुपारी आपल्याला गुरुपुष्यामृत योगावरती उपायासाठी वापरायची आहे. गुरुपुष्यामृत नक्षत्र हे एवढं शुभ मानलं जातं की सर्व देवी देवता देखील या नक्षत्राची पूजा करतात. म्हणूनच सुपारीचा हा अतिशय प्रभावी उपाय आपल्याला गुरुपुष्यामृत योगावरती करायचा आहे, कारण हिंदू धर्मात पूजेच्या वेळी सुपारीला विशेष महत्त्व आहे. पानासोबत सुपारी देखील पूजेमध्ये ठेवली जाते. गणेशांना सुपारी प्रिय आहे आणि जेव्हा पूजा केली जाते तेव्हा प्रथम उपासक गणेश आणि गौरीचे प्रतीक सुपारीच्या रूपात वापरतात. भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीच्या पूजेमध्ये देखील सुपारीचा वापर केला जातो. सुपारीशी संबंधित असे काही उपाय आहेत जे केल्याने धनात वाढ होऊ शकते, त्यासोबतच घरामध्ये सुख समृद्धी देखील येते. तर आपल्याला चांगली पाहून अशी सुपारी घ्यायची आहे आणि सुपारीसोबतच आपल्याला दोन जोड विड्याची पानं जी पूजेमध्ये वापरली जातात ती देखील या उपायासाठी लागणार आहे. आता जी सुपारी आपण घेतलेली आहे ती सुपारी आपल्याला देवघरासमोर एका ताम्हणात ठेवायची आहे. उपाय करण्याआधी देवघरासमोरील दिवा प्रज्वलित असावा, कारण कोणतीही सेवा किंवा उपाय आपण अग्नीच्या साक्षीने करतो. शक्य असेल तर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा, कारण आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी ही सेवा करणार आहोत. सोबतच आपल्याला धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. जी सुपारी आपण ताम्हणामध्ये ठेवलेली आहे, सगळ्यात आधी या सुपारीवरती आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी अभिषेक करायचा आहे. हा अभिषेक करण्यासाठी तुम्हाला पाणी घ्यायचं आहे, सोबतच तुम्हाला दूध घ्यायचं आहे. पळीनी सगळ्यात आधी तुम्हाला पाण्याने, परत दुधाने, परत पाण्याने असा अभिषेक करायचा किंवा तुम्ही गळतीचा वापर करू शकता. हा अभिषेक करत असताना स्तोत्र मंत्र हे सुरू असायला हवेत. हा अभिषेक करत असताना तुम्ही श्री सूक्ताचं पठण करू शकता. श्रीसूक्त तुम्हाला नित्यसेवा स्तोत्र मंत्र या पोथीमध्ये मिळून जाईल किंवा तुम्ही यूट्यूबवरती लावून दिलं, श्रवण करत हा अभिषेक केला तरीही चालेल. अभिषेकाचं पाणी तुम्ही थोडं थोडं तीर्थ म्हणून कुटुंबातील सर्व सदस्यांनी प्यायचं आहे. उर्वरित पाणी तुम्ही एखाद्या झाडाच्या मुळाशी टाकून देऊ शकता.
अभिषेक करून झाल्यानंतर सुपारीला स्वच्छ धुवून घ्यायचं, कोरडं करायचं आणि त्यानंतर एका छोट्या चौरंगावरती किंवा पाटावरती दोन जोड विड्याची पानं ठेवायची आहेत. त्यावरती थोडेसे अखंड तांदूळ, ज्याला अक्षदा असं म्हणतात, ते ठेवायचे आहेत. हे तांदूळ कुठेही तुटलेले फुटलेले नसावेत. अखंड तांदूळच या उपायासाठी आपल्याला वापरायचे आहेत, कारण लक्ष्मी जी आहे ती तांदळावरती विराजमान असते. तांदूळ कधीही पांढरे ठेवू नये. तांदळावरती हळदी कुंकू वाहायचं आहे. त्यावरती आपण सुपारीचा अभिषेक केला ती सुपारी स्थापित करायची आहे. सुपारीला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या, धूप दीप ओवाळून एक फूल अर्पण करायचं आहे. आता हा छोटासा चौरंग किंवा प्लेट ज्यावरती तुम्ही ही सुपारी ठेवलेली आहे ती तिथून उचलायची आहे आणि देवी लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती तुमच्या देव्हाऱ्यात असेल तिथे ही सुपारी तुम्हाला ठेवायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला हात जोडून देवीसमोर एक अतिशय प्रभावी सेवा करायची आहे. या सेवेमध्ये तुम्हाला तीन वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे आणि एक वेळा तुम्हाला व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. तुम्हाला महालक्ष्मी अष्टकम यूट्यूबवरती मिळून जाईल किंवा तुम्ही गुगलवरती सर्च करू शकता. तुमच्या मुखातून ज्यावेळेस महालक्ष्मी अष्टकमचं पठण होतं तेव्हा ती सेवा जास्त प्रभावी ठरते. पण आता लिहिता वाचता तुम्हाला व्यवस्थित येत नसेल तर अशा वेळेस श्रवण करत ही सेवा तुम्ही केली तरीही चालेल. व्यंकटेश स्तोत्र देखील बऱ्याच जणांना पठण करता येत नाही. व्यंकटेश स्तोत्र देखील तुम्ही श्रवण करत ही सेवा करू शकता. अशा प्रकारे ही लक्ष्मीनारायणाची ही सेवा आपल्याला करायची आहे. गुरुपुष्यामृतच्या दिवशी दिवसभर रात्रभर ती सुपारी जी आहे ती आपल्याला देवी लक्ष्मीच्या फोटो किंवा मूर्तीसमोर तशीच ठेवायची आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर आंघोळ वगैरे झाली की ती सुपारी तिथून उचलायची आहे आणि एक लाल रंगाचं कापड आपल्याला घ्यायचं आहे. सुपारी खाली ठेवलेले जे तांदूळ आहेत त्यातले आपल्याला एकवीस अखंड तांदूळ घ्यायचे आहेत आणि ते देखील या लाल रंगाच्या कपड्यावरती ठेवायचे आहेत आणि याची एक पोटली आपल्याला तयार करायची आहे. उरलेले तांदूळ तुम्हाला तांदळाच्या डब्यात टाकून द्यायचे आहेत. आता ही जी पोटली आपण तयार केलेली आहे ती तुम्हाला तुम्ही जेव्हाही कोणत्याही महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जात असाल तेव्हा ती तुम्हाला सोबत घेऊन जायची आहे. असं केल्याने तुम्हाला त्या कार्यामध्ये यश मिळतं. इतर वेळेस ती सुपारी जी आहे ती तुम्ही जिथं तुमचा पैसा, सोनं नाणं वगैरे ठेवता त्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. आणि जेव्हा तुम्हाला असं वाटलं की माझं हे महत्त्वाचं काम आहे, हे पूर्ण व्हायलाच हवं, त्यावेळेस ही सुपारी तुम्हाला सोबत घेऊन जायची आहे. मग ते तुमचं व्यवसायाविषयक एखादं महत्त्वाचं काम असेल किंवा घर किंवा प्रॉपर्टी विषयक महत्त्वाचं काम आहे ज्यामध्ये तुम्हाला यश मिळत नाहीये, सतत अपयश किंवा निराशाच पदरी पडते, अशा ठिकाणी तुम्हाला ही सुपारी अवश्य घेऊन जायची आहे. तसंच ही सुपारी तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवल्यामुळे धनाविषयक सर्व समस्या नष्ट होतात. गुरुपुष्यामृत योगावरती हा उपाय केल्याने ही सुपारी धनाला आकर्षित करते, घरामध्ये पैसा टिकतो, घरात सुख समृद्धी येते. असा हा प्रभावी उपाय वर्षातील शेवटच्या गुरुपुष्यामृत योगावरती नक्की करून बघा, तुम्हाला या सेवेचा अनुभव येईल. तसं गुरुवारी देखील हा उपाय केला जातो, पण गुरुपुष्यामृत योगावरती जर केला तर घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्ती होईल, घरातील गरिबी जी आहे ती संपूर्णपणे नष्ट होईल. तर चला, झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. shreeswamisamarth.